नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, कालचा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि सकाळचा भोंगा अनेक मित्रांनी काल फोन केला की दादा आम्हाला खूप आवडतो, आपण स्पष्ट बोलता. एकाने तर मला प्रश्न विचारला की दादा तुम्हाला भीती नाही वाटत. मित्रांनो, सगळ्यांनीच जर भिलं तर या दुष्कर्म करणाऱ्या लोकांना यांच्या विरोधात आवाज कोण उठवणार आहे हे मला तुम्ही सांगा मित्रांनो. एकीकडे दिसतंय आपल्याला की सगळी यंत्रणा भ्रष्ट आहे. एकटे मुख्यमंत्री चारित्र्य संपन्न, एकटे मुख्यमंत्री चांगले असून भागणार नाही, तर त्यांच्या हाताखाली काम करणाऱ्या मंत्र्यांना सुद्धा काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दम दिलेला आहे, चक्क दम दिलेला आहे. अजितदादांनी सांगितलंय, कालचा तुम्ही अजितदादांचं भाषण बघितलं असेल, तडफडू नका म्हणले त्या चौफुल्याला. तिथं जाऊन अजितदादांनी सांगितलं की तिथं जाऊन ढ्याव ढ्याव करू नका. हे कोण म्हणाल? अजितदादा म्हणाले. अजितदादा म्हणतात याला फार महत्व मित्रांनो, कारण कोण कुठं तडफडतो आणि कुणाचे काय काय प्रकरण आहेत या सगळ्या बारीक गोष्टीचा अभ्यास अजितदादांना असतो मित्रांनो.
अजितदादांनी दुसरा एक उल्लेख केला. अजितदादा म्हणाले, आता तुम्ही सुनांकडून फॉर्च्युनर गाडी घेता, त्याची चावी माझ्या हाताने देता, त्याच्यात माझा दोष काय? म्हणजे अजितदादाचा. असं वागू नका बाबांनो. याच्यात पक्षाचं नाव बदनाम होतं, याच्यात अजितदादाचं नाव बदनाम होतं, याच्यात पवार साहेबांचं नाव बदनाम होतं. पवार म्हणजे अजितदादा पवार. तर मित्रांनो, अशा या गदारोळामध्ये काल मनोज दादा जरांगे हे त्यांचा वाढदिवस आणि स्वतःच्या वाढदिवसा दिवशी मनोज दादा जरांगेंनी अख्ख्या महाराष्ट्राला रडवलेले मित्रांनो, रडवलेले. काल मनोज दादांचं भाषण ऐकताना माझ्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी आलं. महादेव मुंडेंच्यासाठी सर्व पक्षीय त्यांनी काल एक बैठक बोलवलेली होती. त्या बैठकीचं रूपांतर पाहता पाहता विराट सभेत झालं. लोकांना त्या कार्यालयात जागा पुरली नाही, लोक बाहेर उभा टाकले. एवढा प्रचंड जनसमुदाय, सर्वपक्षीय, सर्वधर्मीय, तिथं मुस्लिम होते, वंजारी होते, मराठे होते, सर्व जातीचे लोक, अठरा पगड जाती बारा बलुतेदार, असा सर्व समाज काल एकत्र आला फक्त एका नावामुळं, ज्यांचं नाव आहे ज्ञानेश्वरी ताई मुंडेंना न्याय द्यायचा आहे, महादेव मुंडेंच्या आत्म्याला शांती द्यायची आहे. आणि महादेव मुंडेंचा ज्यांनी बळी घेतला, निर्घृणपणे हत्या केली, त्याच्या नरडीचा मासाचा तुकडा आठ दिवस घेऊन फिरणारा तो नराधम आता लवकरच पोलीस खात्याच्या तावडीत सापडणार आणि बीडचा दहशतवाद, परळीचा दहशतवाद कुठंतरी आता तो थांबणार अशी आशा परळीकरांना आता निर्माण झालेली आहे. परळीच्या व्यापाऱ्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे, परळीच्या राज्यकर्त्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे, परळीच्या तमाम राहणाऱ्या सुशिक्षित लोकांनी मोकळा श्वास घेतलेला आहे की कुठंतरी आता गुंडगिरीला चाप बसेल. सुरेश धसांनी जो सांगितले बरंचसं कमी झाले आता. बुलेट उडवायच्या, पांढऱ्या शुभ्र फॉर्च्युनर गाड्या उडवायच्या, कुणी कुणाला ठोकर द्यायची, कुणी कुणाला मार, किड्या मुंग्या प्रमाणे या परळीमध्ये माणसं मारली असं वारंवार हे सगळे राजकारणी मंडळी सांगतायत मित्रांनो. आणि कालच्या या सभेला किती लोक हजर होते? या बैठकीला खासदार बजरंग सोनवणे, आमदार प्रकाश सोळंके, आमदार संदीप क्षीरसागर, त्याचबरोबर मित्रांनो, राजाभाऊ फड, आमचा बाळा बांगर, की ज्यांना आवाज उठवला आणि त्यांना हे लिकेज केलं की मासाचा तुकडा घेऊन तो नराधम फिरत होता दाखवण्यासाठी की बघा मी महादेव मुंडेला मारलं. लोक खून करतात, मारतात इथपर्यंत माहित होतं, पण त्याच्या नरडीच्या मासाचा तुकडा घेऊन कॅरी बॅग मध्ये घेऊन आठ दिवस तो मासा घेऊन फिरत होता. मासाचा तुकडा घेऊन फिरणारा नराधम. मित्रांनो, आता याला यमराज सुद्धा मध्ये कितपत जागा देईल शंका आहे. एवढं राक्षसी प्रवृत्ती असू शकते, असा माणूस असू शकतो. अख्खा महाराष्ट्र काल सुन्न झालेला आहे मित्रांनो. काल मनोजदादा जरांगेने सांगितले की ह्या परळीतल्या टोळ्या, परळीतल्या टोळ्या संपत्ती करा गोळ्या, नुसत्या पैशाच्या मागं लागली ही लोक. सत्ता आणि संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता मित्रांनो. आणि सगळ्यांचा रोष कुठे यायला लागलेला आहे? सुईचा काटा कुठे जाऊन भिडतोय? तर डायरेक्ट धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर जाऊन भिडतोय मित्रांनो. तिथून फोन आला आणि त्या कॉन्स्टेबलनीच ज्ञानेश्वरी ताईंना सांगितलं की ज्ञानेश्वरी ताई बंगल्यावरून फोन आलाय, तपास थांबवा म्हणून. आम्ही काय करायचं? आम्ही हात बांधलेले, आम्ही नौकर आहेत. वारंवार धस साहेब सांगतात, मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की या महादेव मुंडेंच्या खून प्रकरणामध्ये काही अधिकारी सुद्धा आहेत का, याचा तपास करा. एस आय टीच्या चौकशी तर आता नेमलेली आहे. ज्यावेळेस ज्ञानेश्वरी ते मुंडे मुख्यमंत्र्यांसमोर गेल्या, मुख्यमंत्री अवाक होऊन ऐकत होते. मी धस साहेबांना फोनवर बोललो, धस साहेब सांगितले की मुख्यमंत्री चकित होऊन ते ऐकत होते, मुख्यमंत्री अवाक झाले, मुख्यमंत्री भावुक झाले. ते असंही महाराष्ट्रात होतं, हे शक्य आहे? किड्या मुंग्याप्रमाणे माणसं मारली जातात असा रणजित कासले वारंवार सांगतोय. त्या रणजित कासलेला धमकी दिली. वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते हे वारंवार रणजित कासले सांगतोय की त्याला चार लेअरच्या चपात्या मिळतात, त्याला पाहिजे ते जेवण मिळतं, त्याला मोबाईल मिळतो आणि त्या मोबाईल मधून तो धमक्या देतो. मग गृह खातं काय करतंय? जर जेलमध्ये मोबाईल जात असेल, जेलमध्ये गांजा चरस जात असेल, जेलमध्ये जर ड्रग्ज सप्लाय होत असेल, तर हे गृह खातं करतंय काय? हा प्रश्न या महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेच्या समोर उभा आहे मित्रांनो.
काल अख्खा सभागृह सुन्न झाला की ज्यावेळेस ज्ञानेश्वरी ताईच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रू निर्माण झाले. अख्खा कुटुंब, दोन लेकरं रडत होती, आई रडत होती, वडील रडत होते, त्या महादेव मुंडेचे धाय मोखून रडत होते. कारण मनोजदादा जरांगेंनी सांगितलं की बघा, माझं शरीर आता पोखरलेलं आहे, मी किती दिवसाचा पाहुणा आहे मला माहित नाही, पण माझ्या ताकद आहे, माझ्या शक्ती आहे, तोपर्यंत मी या ज्ञानेश्वरी ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि या महादेव मुंडेच्या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय हा मनोज जरांगे जाणार नाही, हे लक्षात ठेवा. हे सांगितलं जर कुणी असेल, या महाराष्ट्राला एक साथ जर कुणी घातली असेल तर मनोज दादा जरांगेंनी घातलेली, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि मनोज दादा, महाराष्ट्रातली तेरा करोड जनता म्हणते की आमच्या तेरा करोड जनतेचं आयुष्य मनोज दादा तुम्हाला मिळो मिळो, तुमची प्रकृती अजून सुंदर हो, तुम्ही या लोकांच्या कल्याणासाठी असंच झगडत राहो, लढत राहो. का हो, महादेव मुंडे काय मनोजदादांच्या जातीचा आहे का? ना जातीचा ना पातीचा, फक्त एका बहिणीने हाक दिली आपल्या भावाला, दादाला की मनोज दादा तुम्ही धावून या. तर ज्या पद्धतीनं मनोज दादा जरांगे संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये धावून आले म्हणून संतोष देशमुखचं प्रकरण उघडं झालंय मित्रांनो, हे लक्षात ठेवा. नाहीतर जसे पहिले तीस चाळीस पंचवीस तीस खून पचवले तसाच सुद्धा संतोष देशमुखचा खून या नराधमांनी पचवला असता, हे मी जाणीवपूर्वक बोलतो मित्रांनो, कारण त्यांना माहीत झालेलं आहे. आता अजून एक प्रकरण आहे की रणजित कासले सांगतो की एका तरुणाला मारलेले त्यांनी एक दोन तीन महिन्यापूर्वी बुडू बुडू मारलेले पाण्यामध्ये, त्याचे प्रूफ्स रणजित कासलेकडे आहेत. गृह खात्यानं विचारावं रणजित कासलेला, काय तुझ्याकडे प्रूफ आहेत दे. किड्या मुंग्यासारखी माणसं मारले जातात आणि कधी जागा होणार आहे गृह खातं? मित्रांनो, अत्यंत काल भावनिक लोक झाले आणि मनोजदादा जरांगेने सांगितलेले की ज्ञानेश्वरी ताई, उघडे पडलेले तुमचे लेकरं हा महाराष्ट्र आता बघणार नाही. तुमच्या लेकरांच्या मनामध्ये जी एक बदला घेण्याची प्रवृत्ती निर्माण व्हायला लागलेली आहे. ज्ञानेश्वरी ताईंनी सांगितले की माझे लेकरं म्हणतात म्हणे की मला आता ज्यांनी माझ्या वडिलांना मारलं त्यांना मला संपवायचं आहे, मग पुन्हा एक गुन्हेगार निर्माण करायचा आहे का? याचा विचार मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे, याचा मुख्य विचार पालकमंत्री अजितदादांनी केला पाहिजे, याचा विचार गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केला पाहिजे. पुन्हा गुन्हेगार निर्माण करायचा आहे का आपल्याला? खून का बदला खून अशी भावना त्या कोवळ्या वयात लेकरांच्या मनात जर बिंबली त्याचे दूरगामी परिणाम काय होऊ शकतील याचा विचार धड गृह खात्यानं केलाय का?
अहो, आपल्या स्वतःच्या मनाला वाटलं पाहिजे की ज्या बाईचा पती गेलेला आहे, जिचं घर उघड्यावर पडलेलं आहे, ज्या आई वडिलांचं लेकरू गेलेलं आहे, ज्याचे दोन लेकरं अनाथ झालेले आहेत, ज्यांना बापाचा आसरा नाही. काल मनोजदादा जरांगेने सांगितले की सण वार आले म्हणजे बाप डोळ्यासमोर दिसायला लागतो. दाय मोकळून लोक लेकरं अंधारामध्ये डोळे पुसत पुसत बापाची आठवण काढून जगतायत. काल बाळा बांगरनी सुद्धा सांगितलं की ताई, छातीचा कोट आणि हाडाची काड करून हा सर्व अठरा पगड जाती बारा बलुतेदाराचा समाज काल एकत्र जमला. फक्त महादेव मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे आणि यापुढे ह्या बीड जिल्ह्यामध्ये एकही हत्या झाली नाही पाहिजे अशी शपथ काल या सगळं सर्व समाज सुधारकांनी घेतलेली मित्रांनो. म्हणून महाराष्ट्रातल्या तेरा चौदा करोड जनतेने आता या लोकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्याचं नेतृत्व करतायत मनोज दादा जरांगे. मला त्या माणसाबद्दल प्रचंड आदर का वाटतो मित्रांनो, की ज्या माणसाचं शरीर आता उपोषण करून करून खचलेलं आहे, आतून पोखरलेलं आहे, ते सांगितलं की मी तेवढा आता जिल्ह्या जिल्ह्यात जाऊ शकणार नाही, तरी पण तुम्हाला साथ द्यावी लागेल या ज्ञानेश्वरी ताई मुंडेंना. आणि काल दुसरी घटना मित्रांनो आपण पाहिलेलं आहे, दोन दिवस सातत्यानं ज्या पद्धतीने माणिकराव कोकाटेंचं खातं बदललं, माणिकराव कोकाटेंना डिच्चू मिळणार, अनेक मंत्र्यांना डिच्चू मिळणार, हे वारं सुरू झालं तर त्यामध्ये एक नाव पुन्हा चर्चेत आलं, ते म्हणजे आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचं. कारण त्यांच्या ज्या देवेंद्र फडणवीसांच्या सोबत चक्रा होत्या त्या चक्रा कशाबद्दल होत्या हा ही शंका काल मनोजदादा जरांगेंनी उपस्थित केलेली आहे की तुम्ही ज्ञानेश्वरी ताईंना भेट देऊ नका म्हणून होती का, विकास कामासाठी म्हणून होती का, पुन्हा मला मुख्य पुन्हा मला मंत्री करा म्हणून होती. कारण एक लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या माणसाला ज्या माणसांना ज्या राजकर्त्यांना एकदा जर ही लाल दिव्याची गाडी, गराडा, लोकांचा सत्कार, हार तुरे आणि फेटा याची जर सवय झाली तर या माणसांना पुन्हा बिना सत्तेचं जगणं अवघड होऊन बसतं. हे मी गेल्या चाळीस वर्षापासून माझ्या या राजकारणाच्या जीवनामध्ये मी पाहतोय मित्रांनो. तडफडतात तडफडतात, पैसा असून सुद्धा तडफड तडफड, त्यांना झोप येत नाही. कारण हा लोकांचा गराडा, साहेब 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 सही द्या, साहेब फोटो, साहेबांना हार तुरे सत्कार, मग साहेबांचं कौतुक, हे जे ऐकण्याची सवय या राज्यकर्त्यांच्या कानामध्ये झालेली असते मित्रांनो, मग ते बधीर होतात, बोलू शकत नाही. मुंडेंच्या भाषेत मी चिकटपट्टी लावली तोंडाला दोनशे दिवस म्हणून त्यांनी सांगितलं, आणि पुन्हा दोनशे दिवसानंतर असं काही बोलून गेले की त्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रात उमटले मित्रांनो. आज जात आठवली का? आज या परळी या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जर खून पडले असतील तर त्या वंजारी समाजाच्या माणसांचे पडलेत अशी तिथले लोक सांगतायत. काल मुख्यमंत्र्यांना बोलताना आमदार सुरेश धसांनी सांगितले की मुख्यमंत्री साहेब, अजितदादांना सांगा की एक आठ माणसं तुमचे त्या बीड जिल्ह्यात पाठवा, गुप्त पद्धतीनं तिथं जाऊन लोकांचा कानोसा घ्या, लोक काय बोलतात. आता दहशत, सायको किलर, राम नाम सत्य है म्हणून संध्याकाळी त्याच्या दारासमोर जाऊन नैवेद्य ठेवला जातो आणि दुसऱ्या दिवशी त्याचा मर्डर होतो. हे बीड जिल्ह्याचं वास्तव आहे. म्हणून आता कुठंतरी आणि मनोजदादा जरांगेंनी हेही सांगितलेलं आहे की जर आठ दिवसात हा गोट्या गीते नाही सापडला, जर आठ दिवसात याचे मारेकरी जर आत नाही घातले तर आठ दिवसानंतर पूर्ण परळी शहर बंद राहील, एक गाडीचं चाक नाही फिरणार. हे कशामुळे सांगितलं त्यांनी? की कुठंतरी लवकर प्रशासनात जागा हो. एकवीस महिन्यानंतर झोपलेलं प्रशासन खडखडून जागा झालं. फक्त ज्ञानेश्वरीताई मुंडेंना मनोजदादा जरांगे मुळे मुख्यमंत्र्यांची भेट मिळाली मित्रांनो. नाहीतर मुख्यमंत्री भेटणं काय एवढं सहज सर्वसामान्य माणसाला एवढं सोपं आहे का? अनेक टप्पे पार करत, अनेक चमचे पार करत, अनेक लोकांना मलिदा करत, अनेक लोकांच्या मस्का पॉलिशी करत मुख्यमंत्र्यापर्यंत जाता येतं. पण मनोजदादा जरांगे डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीला फोन लावला की ताबडतोब वेळ द्या. आणि हीच अपेक्षा होती ज्ञानेश्वरी ते मुंडेंची की एस आय टी लावा, आम्ही सांगतो ते अधिकारी त्या एस आय टीत घ्या आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्या, का तर आमचं गारण आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत घालावं ही भावना त्यांची होती. म्हणून मनोजदादा जरांगेंनी पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन दिली. मित्रांनो, आपण मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जी तत्परतेनं आपल्या लाडक्या बहिणीला ही जी राखी बांधलेली आहे, सुरक्षेची राखी, त्या राखीची शपथ आहे मुख्यमंत्री तुम्हाला की खरंच तुम्हाला यामध्ये तुम्ही कुणाला सोडू नका, घ्या टायरात सगळ्यांना, कोण किती मोठा असू द्या, कोण किती तीस पक्षाचा असो, मंत्री असो, संत्री असो, कोणी असो, वाजंत्री असो, कोणी असो, त्याला सोडू नका, त्या टायरात घ्या अजितदादा. तुम्ही जसं तुम्ही कार्यकर्त्यांना आदेश दिला की तडफडू नका त्या चौफुल्याला जाऊन आणि ढिशीम ढिशीम करू नका, तसं आता बीडच्या लोकांना सावध करा की आता यापुढे एकही अत्याचार, एकही बलात्कार, एकही खून आणि एकही अन्याय हे बीडकर सहन करणार नाही, असं जाहीरपणे आणि ठामपणे मी तुमच्या पाठीशी आहे हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं, उपमुख्यमंत्र्यांनी सांगावं. अहो मी तर काय म्हणतो की धनंजय मुंडे भाऊ अजूनही वेळ गेले नाही हो, तुम्ही जा त्या ज्ञानेश्वरी ताईंच्या अश्रू पुसा, अजूनही वेळ गेलेली नाही. किती जरी तुमच्यावर आरोप होत असले तर तुम्ही जर लक्ष घातलं तर तुमच्यावर पुन्हा आयुष्यात कोणी बोट दाखवू शकणार नाही, उलट तुम्हाला लोक डोक्यावर घेतील हे लक्षात ठेवा मित्रांनो. हे मी वारंवार धनंजय मुंडेला सांगतोय, कारण आम्ही गोपीनाथराव मुंडेंचं राजकारण पंचवीस वर्ष जवळून पाहिलेली माणसं आहेत. विलासराव देशमुख, गोपीनाथराव मुंडे, प्रमोदजी महाजन, एकनाथराव खडसे, हे काय ती टीम जी होती ही भाजपची, यांच्या हरिभाऊ बागडे, शालिग्राम बसाये, आमच्या औरंगाबादचे, ही सगळी मंडळी आम्ही जवळून पाहिलेली आहेत मित्रांनो. हरिभाऊ बागडे, जयसिंगराव गायकवाड, या सगळ्यांच्या जवळ बसण्याचा आम्हाला योग आलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला माहिती आहे यांचा त्याग काय, गोपीनाथराव मुंडेंचा त्याग काय या समाजासाठी, या राज्यासाठी आणि मंत्री म्हणून आणि आमदार म्हणून. पण गोपीनाथराव मुंडेंना काय माहित होतं की मी लावत असलेलं हे वाल्मिक कराड नावाचं रोपटं ही एक विषवल्ली म्हणून पुढे मोठं होणार आहे आणि ती विषवल्ली आपल्या समाजाच्या माणसांना खाऊन टाकणार आहे. हे मुंडे साहेबाला कुठं कळत माहित होतं, कारण कोणाच्या कपाळावर काही लिहिलेलं नाही की हा डाकू आहे, हा खून आहे, हा बदमाश आहे. एवढी महत्वाकांक्षा, एवढी राजकीय महत्वाकांक्षा, एवढी आर्थिक महत्वाकांक्षा, एवढी सुबत्तेची महत्वाकांक्षा की वाल्मिक कराडला सांगतो की मी बाप आहे, एवढीपर्यंत तुमची मजल गेली. धनंजय मुंडेंच्या जोशी नावाच्या पीएचा अटॅक करायचा तिथपर्यंत तुमची मजल गेली. असं सांगण्यात येतं की वाल्मिक कराडनं जर एखादा हट्ट धरला तर धनंजय मुंडे सुद्धा हट्ट टेकत होते. असं काय गुपित आहे, असं काय आहे वाल्मिक कराडकडं? मुंडे साहेब, धनंजय मुंडे साहेब, आज महाराष्ट्र म्हणतोय की तुमच्या घराच्या हाकेपासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर त्या महादेव मुंडेंचं घर आहे, अजूनही जाऊन तुम्ही त्यांचं सांत्वन करा आणि त्यांना सांगा मी तुमच्या पाठीशी आहे. हे जे विरोधक लोक तुमचं बदनामी करतायत, हे जे तुम्हाला जर वाटतंय की माझा समाज बदनाम होतोय, माझा परिवार बदनाम होतो, एकाच व्यक्तीला बदनाम केलं जातं, हे सगळे लोक तोंड गप्प बसतील.
पण तसं तुम्ही करत नाही. हीच शोकांतिका आहे या राजकारणाची. पंकजाताई मुंडेंनी जायला पाहिजे, सुप्रियाताई सुळे जाऊ शकतात, तर पंकजाताई मुंडे महादेव मुंडेच्या घरी का जाऊ शकत नाही? म्हणून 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 जातो जरांगे सांगितले की यांना पुन्हा मंत्रीपद पाहिजे का माणसं मारायला? यांना पुन्हा मंत्रीपद पाहिजे का दहशतवाद निर्माण करायला? पुन्हा यांना मंत्रीपद पाहिजे का भ्रष्टाचार करायला? पुन्हा यांना मंत्रीपद पाहिजे का आपल्या समाजाची माणसं संपवायला? ही हाक काल मनोजदादा जरांगेने दिली तेव्हा महाराष्ट्र खडबडून अवाक होऊन सगळं ऐकत होता. आणि दुसरी गोष्ट मनोजदादांनी बोलली की त्यांची प्रकृती आता त्यांना साथ देत नाही. आणि ते सांगताय, त्यांनी काल सांगितलं की मी त्यांनी किती दिवस पाहुणे आहेत तुमचे आपल्या जगाचे हे त्यांनाही माहित नाही, म्हणजे शरीर पोखरलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या समाजासाठी लढणारा, माझ्या समाजातल्या लेकरांना ताठपणे जगता यावं म्हणून झगडणारा असा ह्या मनोजदादा, प्रत्येक समाजात एक मनोजदादा जरांगे जन्माला पाहिजे असं आमच्यासारख्या आता ज्येष्ठ माणसांना वाटतंय मित्रांनो. ते प्रत्येक समाजामध्ये एका मनोजदादा जरांगेचा जन्म झाला पाहिजे. प्रत्येक समाजात, मित्र म्हणतो, प्रत्येक समाजात एक मनोजदादा जन्माला पाहिजे, तरच या महाराष्ट्रामध्ये, या देशात काहीतरी क्रांतीचं नवीन पर्व निर्माण होईल मित्रांनो. म्हणून आता जे बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी संपवायची, गुंडगिरी संपवायचा जो विडा ह्या काही लोकांनी उचललेला आहे, त्याला या महाराष्ट्रातल्या तेरा करोड जनतेने साथ द्यावी. त्यांच्या पाठीशी महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना फासावर चढवायलेलं त्या ज्ञानेश्वरी ते मुंडेच्या डोळ्यांनी तिने पाहायचं, त्या दिवशी महादेव मुंडेच्या आत्म्याला खरी शांती मिळणार आहे, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आजचा सकाळचा भोंगा थोडा भावूक करणार आहे मित्रांनो. मला सुद्धा कंटाळा येतोय सारखं त्या बीड प्रकरण, बीड, बिहार, परळी, तालिबान, लातूर, बलुचिस्तान. आमच्या लातूरचं सुद्धा तुम्ही आता नाव पेपरमध्ये वाचतात मित्रांनो. आता खरं खोटं कितपत आहे, एका एच आय व्ही स्कूलमध्ये झालेला हा अन्याय, त्यामध्ये कितपत रवी बापटले दोषी आहेत, कितपत ते संस्था चालक दोषी आहेत का, त्या संस्था चालकांना ह्या त्या ठिकाणची जागा रिकामी करायची काही राज्यकर्त्यांना, याच्यामध्ये काही राजकारणाचा वास येतोय का, याच्या पाठीशी कोण आहे, याचा आता तपास चालू आहे. आता काय होतंय बघत राहो. म्हणून मी वारंवार जे बोलतो की बीड, बिहार, परळी, तालिबान, लातूर, बलुचिस्तान, कारण याच लातूर जिल्ह्यामध्ये ड्रग्जचा कारखाना एका पोलिसानं काढलेला आपण बघितलेला आहे मित्र. याच लातूरच्या ट्युशन एरियामध्ये ड्रग्स विकत मिळतात, ड्रग्स पेडलर आहेत, हे वारंवार आम्ही सांगतोय मित्रांनो. आजचा सकाळचा भोंगा थोडा भावूक करणार, मला माफ करा, पण कुठेतरी असं वाटतं की जसं मनोजदादा जरांगे या समाजाला ज्योत निर्माण, आम्ही फक्त तुम्हाला शब्द देऊ शकतो या युट्यूबच्या माध्यमातून. आपण युट्यूबचे सुद्धा आभार मानूया की आज तुमच्या समोर आमचा आवाज ते पोहोचवत आहेत.
मित्रांनो, जात जाता माझं एक मिनिटाचं एक निवेदन मी करतो. माझा आजचं सकाळचा भोंगा संपवतो. Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेसला प्रचंड प्रतिसाद आहे. परवा पुण्याचं शिबिर यशस्वी झालं, ती ऑनलाईन बॅच सकाळी सुरू झालेली आहे आणि दुसरी ऑफलाईन जी बॅच आहे ती लातूरला दररोज संध्याकाळी सहा ते सात गांधी मार्केट Ratnakar Ausekar यांचं ऑफिस या ठिकाणी तो क्लास असतो. चला आपणही, आणि आमच्या क्लासला सगळ्यात महत्वाचं म्हणजे वयाची अट नाही आणि शिक्षणाची अट नाही. आपल्या भाषण कला क्लासला इयत्ता पाचवीच्या पुढे ऐंशी वर्षापर्यंतचा म्हातारा भाषण शिकू शकतो. कमीत कमी इयत्ता पाचवीच्या पुढील विद्यार्थी पाहिजे आणि ऐंशी वर्षापर्यंत वय, म्हणजे वयाची अट नाही ना शिक्षणाची अट नाही. भाषण हे करता आलंच पाहिजे. जो भाषण करतो तोच वाचू शकतो, तोच समाजामध्ये ताठमानानं जगू शकतो, तोच अन्यायाच्या विरुद्ध आवाज बुलंद करू शकतो, तोच राजकारणात असेल, समाजकारणात असेल, डॉक्टरी पेशात असेल, कंपनीत ऑफिसर असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, प्रत्येक क्षेत्रात, मग तो व्यापारी असेल, मग तो कॉन्ट्रॅक्टर असेल, मग तो कोणीही असो, बोलता हे आलंच पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकते, जो बोलत नाही त्याचं सोनं सुद्धा विकत नाही, हे मी वारंवार सांगतोय. म्हणून Ratnakar Ausekar भाषण कला क्लासेसला ऍडमिशन घ्या. दररोज प्रवेश सुरू आहे. तुमचा प्रवेश घेतल्यापासून तीस दिवसाचा हा कोर्स आहे. प्रवेश आज घ्या, उद्या घ्या, परवा घ्या, आठ दिवसांनी घ्या, केव्हाही घ्या. प्रवेश घेतल्यापासून तीस दिवस क्लासला यायचंय. रविवारी सुट्टी आहे, दररोज एक तास द्यायचा आहे आणि मी तुम्हाला तीस दिवसात बनवणार एक चांगला वक्ता, जेणेकरून तुम्ही पंधरा ते वीस मिनिट माईकच्या समोर उभं राहून सुंदर असं भाषण देऊ शकताल. आम्ही आता हेच ठरवलं मित्रांनो की आपण पस्तीस चाळीस वर्ष तेच केलेलं आहे, मग चला आपल्या अंगातली कला एकदा आपण सगळ्या जगाला देऊन टाकूया. कारण घ्यायची वेळ संपली, आता द्यायची वेळ आलेली आहे. म्हणून Ratnakar Ausekar आवाजाचा बादशाह म्हणून आपण महाराष्ट्रानं माझ्यावर प्रेम केलं. महाराष्ट्रात काय, कर्नाटक आणि गुजरात या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला आवाज पोहोचतोय मेमरी सीडीच्या माध्यमातून, ऑडिओ मेमरीच्या माध्यमातून. माझा ऑडिओ स्टुडिओ पुणे आणि लातूर या ठिकाणी आहे आणि मित्रांनो दोन्हीकडूनही काम जोरात चालतं. पुण्याचा क्लास माझा ऑनलाईन चालतो आणि लातूरचा क्लास ऑफलाईन चालतो. ऑडिओ स्टुडिओमध्ये लोकांना वेगवेगळ्या आवाजामध्ये वेगवेगळ्या ऑडिओ क्लिप बनवून मिळतात, असे तो आपला एक उपजीविकेचं साधन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पण आपण एक समाज काहीतरी देणं लागतो या भावनेतून भाषण कला क्लास Ratnakar Ausekarनी सुरू केला आहे. त्याला भरभरून प्रतिसाद द्या. फोन करा, माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, nine eight nine zero three nine eight seven eight eight या नंबरला फोन करा, व्हॉट्सअप करा, तुमचं नाव आधार कार्ड पाठवा आणि आपला प्रवेश नक्की करा. उद्या भेटूया सकाळच्या भोंग्यामध्ये. मग काय बोलायला शिकायचंय ना, फोन करा, वाट पाहतोय. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.